नमस्कार, मी पुष्पाताई टिळेकर. तुम्हाला आहे ना एक परंपरित जुनी गवळण म्हणून दाखवणार आहे. ती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे. अन्यायी गवळी करी धंदा, त्याची गवळण मी है राधा. अन्यायी गवळी करी धंदा, त्याची गवळण मी है राधा. जाऊनी नंदासी सांगावे, जाऊनी नंदासी सांगावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे. अवघ्या मिळूनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी. अवघ्या मिळूनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी. उभा वाटेवरी कृष्ण, उभा हा कृष्ण वाटेवरी. गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे. पेंद्या सुदामाची जोडी, बळभद्र त्याचा गडी. पेंद्या सुदाम्याची जोडी, बळभद्र त्याचा गडी. याला उकळाशी बांधावे, याला उकळाशी बांधावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. देवविधीचा जनता, देवविधीचा जनता, भानुदास चरणी ठेविला माता. देवविधीचा हा जनता, भानुदास चरणी ठेविला माता. त्याचे चरण वंदावे, त्याचे चरण वंदावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. यशोदे कृष्णाशी सांगावे, यशोदे कृष्णाशी सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.